नंदाचा पोर बाई टवाळखोर ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग. हाताला धरलं याने भरल्या बाजारी, हाताला धरलं याने भरल्या बाजारी. नयनांचा करी खेळ, नयनांचा करी खेळ, पळून या दूर ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग. कुंजवनामध्ये खेळे गिरिधारी, कुंजवनामध्ये खेळे गिरिधारी. अंगासी झोंबताना, अंगासी झोंबताना फुटली घागर ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग. रंग भरोनी मारी पिचकारी, रंग भरोनी मारी पिचकारी. एका जनार्दनी, एका जनार्दनी कसा हा चकोर ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग. नंदाचा पोर बाई टवाळखोर ग, नंदाचा पोर बाई टवाळखोर ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग, वाटेवरी अडविली गवळ्याची नार ग.